आत्मलाभाचे भाग्य तेने ब्रह्मानंद योग्य होती जीव. बरीच जण परमार्थाला लागतात, पण कधी माहिती का? वैतागवाडी वाढलं. वैताग वाढलं का देवाला काही येत? तर काय देवाला काही येत नाही. पण एक सांगू का, कधी कधी वैताग देखील परमार्थाला साधक ठरतो. काय? वैताग देखील परमार्थाला साधक ठरतो. कधी कधी वैतागाचं रूपांतर ही वैराग्यात होतं. काय काय लोक वैतागाने येतात, आता देवळातच बसायचं, घरी जायचंच नाही. पण 15-20 मिनिटांना परत म्हणजे आपला संसारच बरा. तेवढ्या पुरतं तात्पुरतं वैराग्य, मंद वैराग्य त्याला म्हटलंय. मंद वैराग्य आणि तीव्र वैराग्य. ज्यांच्या महाद्वारापुढे आपण कीर्तन भक्ती करतो आहोत ते मंद वैराग्य नाही, ते तीव्र वैराग्य. वैराग्य, वैराग्य, तीव्र वैराग्य. ते हे विषय वैराग्य. जीव कधी शिव होतो? जीव शिव होईल की नाही? जीव होईल ना शिव, पण कधी? त्याला विषयांचं वैराग्य प्राप्त झाल्यावर. परत ऐका, त्याला विषयांचं वैराग्य प्राप्त झाल्यावर. पण विषयांचं वैराग्य प्राप्त होणं एवढं सोपं नाही. आम्ही परमार्थात वैतागाने येतो, संत परमार्थात वैराग्याने येतात. विठ्ठल. संताला देवाशिवाय काहीच आवडत नाही. आपण जास्त प्रमाण घेणार नाही, पटपट पुढे जायचं. संतांना देवाशिवाय काही आवडत नाही आणि जीवाला संसाराशिवाय काही सुचत, बोला, जीवाला संसाराशिवाय काही सुचत नाही. पण बघा बरं का, वैराग्य म्हणजे काय? देवा जवळ आला आणि देवच झाला. जीव जीव म्हणून देवापाशी आला, आता जीव न राहता तो शिव झाला. आता त्याचं चित्त संसारात लागत झाले बदनाम, झाले बदनाम, झाले बदनाम देवा तुझ्या पायी, झाले बदनाम देवा तुझ्या पायी, चित्त संसारी लागत नाही. चित्त संसारी लागत.
झाले बदनाम. टाळ जरा कमी झाले, असं लोकांना ऐकायला गेलं पाहिजे. झाले बदनाम देवा तुझ्या पायी, झाले बदनाम येतो आवाज, झाले बदनाम देवा तुझ्या पायी, चित्त संसार.